श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर तीर्थक्षेत्र प्रकाशाला अयोध्याचे स्वरूप. सविस्तर असे की प्रकाशात समस्त ग्रामस्थांनी आपापले व्यवसाय कडकडीत बंद करून प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेच्या उत्साहामध्ये सहभागी झालेत. प्रकाशा तीर्थक्षेत्रातील सर्व जाती धर्मांनी एकोपा ठेवत आपल्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. रामभक्तांनी संपूर्ण गाव विविध आकर्षित रांगोळीने सजवण्यात आले. गावातून श्रीराम प्रभूंची दुपारी 2 वाजता रॅली काढण्यात आली. समस्त गावकऱ्यांनी एकीचे दर्शन घडवून आणले. रॅलीत सहभागी झालेल्या रामभक्तांनी मोठ्या उत्साहाने जयघोष करत आनंद साजरा केला. Prashna Chinha News साठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.
मना रामना, मना रामना मंदिर बनी रायना, भगवा दुई दुई नाची रायना. मना रामना मंदिर बनी रायना, भगवा दुई दुई नाची रायना.
DJ, DJ, Bhushan, Bhushan, Surat, Surat, Surat.
मना रामना मुकुट भारी, तो हिंदुस्ना पालनहारी. मना रामना मुकुट भारी, तो हिंदुस्ना पालनहारी. कसा शबरीना, कसा शबरीना, कसा शबरीना बोरे राम खाई रायना, भगवा दुई दुई नाची रायना. मना रामना मंदिर बनी रायना, भगवा दुई दुई नाची रायना.
Pramod, Pramod.
R A R A R A R A. DJ, DJ, Bhushan, Bhushan, Surat, Surat, Surat.
Ram Hind रमणी शान, त्यातना हातामध्ये रगमान. राम हिंद रमणी शान, त्यातना हातामध्ये रगमान. असा रामना, असा रामना, असा रामना राज चाली रायना, भगवा दुई दुई.